जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार, तसेच बकासूरचा गट क्रमांक किती असणार त्याचीच अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर मोजे पुजारवाडी येथे भव्य दिव्य खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या नाईक केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, बकासूर मोजे पुजारवाडी मैदानामध्ये पळणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक तेरामध्ये व गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला जास्ती करून गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे पुजारवाडी मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.